नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पुणे येथे पाच हजार एकशे पस्तीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त तीन हजार शंभर, सर्वसाधारण दोन हजार पन्नास. पुढील बाजार समिती अहमदनगर येथे एकतीस हजार तीनशे सतरा क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त एकतीसशे, सर्वसाधारण तेवीसशे रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे दहा हजार आठशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त तीन हजार एकाहत्तर, सर्वसाधारण सत्तावीसशे पन्नास. पुढील बाजार समिती संगमनेर येथे सतरा एक हजार सातशे चौऱ्याहत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त तेहतीसशे तेहतीस, सर्वसाधारण अठराशे सोळा. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे सात हजार छप्पन्न क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त तीन हजार, सर्वसाधारण दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे तीन हजार सहाशे सत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला बाराशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे पन्नास, सर्वसाधारण सत्तावीसशे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे दहा हजार आठशे छत्तीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे, सर्वसाधारण सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल.